महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या हत्येचा कट आणि 2.5 कोटींची सुपारी याभोवती एक वादळ घोंगावत आहे. हा वाद सुरू झाला मराठा आंदोलक manojjarangepatil यांनी केलेले गंभीर आरोप आणि त्याला माजी मंत्री dhananjaymunde यांनी दिलेले नार्को टेस्ट आणि सीबीआय चौकशीचे तितकेच स्फोटक प्रत्युत्तर याने. सुरुवातीला हे प्रकरण जरांगे विरुद्ध मुंडे असं एक सरळ राजकीय युद्ध वाटत होतं. एका बाजूला मला संपवण्याचं षडयंत्र रचल्याचा जरांगेंचा थेट आरोप होता, तर दुसऱ्या बाजूला माझी प्रतिमा मलिन करण्याचा हा कट आहे, मीच नार्को टेस्टला तयार आहे असा धनंजय मुंडेंचा काउंटर अटॅक होता. हे प्रकरण आरोप आणि प्रत्यारोप यांच्यातच अडकून राहील असं वाटत असतानाच या हाय व्होल्टेज ड्रामामध्ये एका अशा तिसऱ्या आणि अत्यंत अनपेक्षित पात्राची एन्ट्री झाली आहे, ज्यामुळे या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळंच, अधिक गंभीर आणि गुंतागुंतीचं वळण दिलं आहे. हे नाव आहे Karuna Sharma यांचं. dhananjaymunde यांच्यापासून वेगळ्या झालेल्या त्यांच्या पत्नी Karuna Sharma आहेत आणि ज्यांचा स्वतःचा एक संघर्ष मुंडे विरोधात सुरू आहे. Karuna Sharma यांनी या प्रकरणात उडी घेतल्यानंतर त्यांनी अनेक स्फोटक दावे केले आहेत, ज्यामुळे जरांगेंच्या मूळ आरोपांना एक वेगळंच अनपेक्षित वळण मिळालं आहे. त्यांचा सर्वात मोठा दावा आहे की पोलिसांनी अटक केलेला या हत्येच्या कटातील एक प्रमुख आरोपी एकदा दोनदा नाही तर 3 वेळा त्यांच्या घरी आला होता. त्यांच्या सर्व रेकॉर्डिंग स्वतः Karuna Sharma यांच्याकडे आहेत असा दावा त्यांनी केला आहे. आज आपण याच संपूर्ण प्रकरणाचा तपास तिसऱ्या अँगलने करणार आहोत. Karuna Sharma यांचे नेमके आरोप काय आहेत, त्यांच्या या दाव्यामुळे जरांगे विरुद्ध मुंडे हा वाद आता नेमकं कोणतं वळण घेणार आहे आणि या प्रकरणातील अटक आरोपी Karuna Sharmaंना का भेटत होता. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या कथेची सुरुवात होते manojjarangepatil यांच्या पत्रकार परिषदेतून. जरांगे पाटील यांनी आरोप केला होता की माझ्या हत्येचा कट रचण्यात आला आहे, यासाठी 2.5 कोटींची डील झाली आहे. या कटाचा मास्टरमाइंड dhananjaymunde आहे. त्यांनी याचा तपशीलही दिला. भाऊबीजेच्या दिवशी बीडमध्ये एक बैठक झाली. dhananjaymunde यांचा कार्यकर्ता किंवा पीए असलेला कांचन नावाचा माणूस या प्रकरणातील आरोपी अमोल खुने आणि दादासाहेब गरड यांना परळीला घेऊन गेला. तिथे dhananjaymunde एक मोठी बैठक सोडून या लोकांना भेटायला बाहेर आले. त्यांच्यात 20 मिनिट चर्चा झाली. जरांगेंच्या मते आरोपी म्हणाला, मला जुनी गाडी द्या, मी गाडीनेच गाडीला ठोकतो. हा असा घातपात करून मला संपवण्याचा प्लान होता. जरांगे यांनी केलेल्या या गंभीर आरोपानंतर पोलिसांनी अमोल खुने आणि दादासाहेब गरड यांना अटक केली. यावर dhananjaymunde यांनीही तितकीच आक्रमक पत्रकार परिषद घेतली. त्यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आणि स्वतःहून सीबीआय चौकशी, ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्टची मागणी केली. माझी, जरांगेंची आणि त्या आरोपींचीही नार्को टेस्ट करा असे थेट आव्हानच मुंडेंनी दिले. हे प्रकरण इथे थांबते ना थांबते तोच इथे Karuna Sharmaंची एन्ट्री झाली. Karuna Sharma यांनी जरांगेंच्या आरोपांना दुजोरा देण्याचा प्रयत्न केला. त्या थेट म्हणाल्या, जरांगे भाऊंनी जे सांगितलं, त्यांच्या विरुद्ध कट कारस्थान रचलं आहे, त्यात नवीन काहीच नाही. dhananjaymunde यांचा तो धंदाच आहे. जे लोक त्यांच्या विरोधात जातात त्यांच्या विरोधात ते कटकारस्थान करतात. पण त्यांचा पुढचा दावा हा या संपूर्ण प्रकरणाला कलाटणी देणारा ठरला. Karuna Sharma म्हणाल्या, जरांगे पाटील यांचे लोक फोडण्यात आले. त्यांची माहिती मला एक महिना अगोदरच होती. त्यांनी या प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी एक असलेल्या दादासाहेब गरड याच्याबद्दल एक स्फोटक खुलासा केला आहे. दादा गरड माझ्या घरी 3 वेळा येऊन गेला. ज्या आरोपीला जरांगेंच्या हत्येची सुपारी घेतल्याबद्दल अटक झाली आहे, तोच आरोपी त्याच काळात धनंजय मुंडेंच्या वाद असलेल्या पत्नीला करुणा शर्मांना 3 वेळा का भेटला होता, याबद्दलही त्यांनी खुलासा केला आहे. त्या म्हणाल्या, 2 नोव्हेंबर रोजी तो माझ्याकडे येऊन गेला. त्याने मला पैसे मागितले. यात 5 लाख आणि गाडी संदर्भातही काही गोष्टी घडल्या. 5 लाख आणि गाडी हे शब्द आता या प्रकरणाचा केंद्रबिंदू बनले आहेत. पण प्रश्न हा आहे की दादा गरड हा करुणा शर्मांकडे पैसे का मागत होता? याचे अनेक अर्थ असू शकतात. एकतर तो धनंजय मुंडेंच्या विरोधात पुरावे देण्याच्या बदल्यात करुणा शर्मांकडून पैसे मागत होता, की तो करुणा शर्मांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत होता? या प्रश्नांची उत्तरं सध्या कोणाकडेच नाहीत. पण Karuna Sharma यांनी या भेटीचा पुरावा असल्याचा दावा केला आहे. त्या म्हणाल्या, मी दादा गरड याची रेकॉर्डिंग ऐकली आहे. त्याने मला 5 वेळा कॉल केला, माझ्या घरी आला होता. पोलीस अधिकाऱ्यांना एकच विनंती आहे, गरडचा मोबाईल तपासा. dhananjaymunde आणि गरडची रेकॉर्डिंग आहे, त्यांचे मोबाईल तपासा. Karuna Sharma इथेच थांबल्या नाही. त्या म्हणाल्या, मुंडेंनी माझ्यासोबत जे केले त्यामुळे त्यांची आणि माझी देखील नार्को टेस्ट व्हायलाच पाहिजे. मी मुंडे घराण्याची सून आहे. माझ्याकडे देखील पुरावे आहेत. वेळ आल्यावर मी ते दाखवेनच. मला न्याय पाहिजे. Karuna Sharma यांनी स्वतःच्या नार्को टेस्टची तयारी केली आहे. या संपूर्ण प्रकरणात करुणा शर्मांनी आणखी एका व्यक्तीचं नाव घेतलं आहे. त्या व्यक्तीमुळे या प्रकरणाचा गुंता अधिकच वाढला आहे. ते नाव आहे वाल्मिक कराड याचं. Karuna Sharma म्हणाल्या, मला न्याय मागण्यासाठी मी जरांगे पाटील यांच्याकडे गेले होते. वाल्मिक कराड याने मला बेदम मारहाण केली आहे. त्याचे CCTV footage माझ्याकडे आहे, असा मुंडेंवर त्यांनी आरोप केला आहे. Karuna Sharma यांनी dhananjaymunde यांच्यावर पत्नीला मारहाण केल्याचा आरोप करून त्यांच्या कॅरेक्टरवरच प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. जो माणूस स्वतःच्या पत्नीसोबत हे करू शकतो तो जरांगेंच्या विरोधात का करू शकत नाही, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. आता याच वादात भाजप नेते आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनीही उडी घेतली आहे. नरेंद्र पाटील यांनी manojjarangepatil यांच्या आरोपांना एक प्रकारे राजकीय दुजोरा दिला आहे. ते म्हणाले, बीडमध्ये काय होते मला माहिती आहे. मनोज जरांगे पाटील यांना त्रास देण्याचे काम dhananjaymunde करूच शकतात आणि त्यांनी केलंही असेल. नरेंद्र पाटील यांनी यात वाल्मिक कराडचा उल्लेख केला. नरेंद्र पाटील म्हणाले, स्वर्गीय संतोष देशमुख याच्या हत्येत वाल्मिक कराडचा सहभाग आहे आणि वाल्मिक कराड आणि dhananjaymunde यांची मैत्री आहे. हे प्रकरण आता फक्त जरांगेंच्या हत्येचा कट एवढ्यापुरतंच मर्यादित राहिलेलं नाही. हा एक असा गुंता झाला आहे जिथे राजकीय द्वेष, कौटुंबिक सूड आणि जुने गुन्हेगारी प्रकरणं हे सगळं एकत्र येऊन dhananjaymunde यांच्याभोवती एक आरोपाचं जाळं विणलं गेलं आहे. Karuna Sharma यांच्या एंट्रीमुळे या प्रकरणाला एक वैयक्तिक अँगल मिळाला आहे. त्यांचा दावा आहे की आरोपी त्यांना भेटला. हा तपास त्यांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा धागा ठरू शकतो. आता dhananjaymunde यांनी मागितलेली सीबीआय चौकशी आणि नार्को टेस्ट हीच मागणी Karuna Sharma यांनीही उचलून धरली आहे. या प्रकरणाचा तपास आता कोणत्या दिशेने जाणार हे पूर्णपणे दादा गरड आणि Karuna Sharma यांच्यातील कनेक्शनवर अवलंबून आहे. manojjarangepatil यांनी राजकीय आरोप केले, पण Karuna Sharma यांनी त्यात गुन्हेगारी आणि वैयक्तिक पुरावे असल्याचा दावा केला आहे. यामुळे अजूनच खळबळ निर्माण झाली आहे. आता फक्त पोलीस किंवा सीबीआयच्या तपासातूनच आणि त्या नार्को टेस्टमधूनच सत्य समोर येऊ शकतं. प्रश्न हा आहे की दादा गरड हा Karuna Sharmaंना का भेटला? Karuna Sharma यांनी दावा केलेल्या रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी Thodkyaatला सबस्क्राईब करा.